नमस्कार, V G L cooking तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण करणार आहोत शेवयाची खीर. शेवयाच्या खिरीकरिता एक वाटी शेवया, अर्धी वाटी साखर, हे केशर आणि केशर भिजवून दूध आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि पाणी, तसंच हे दूधही अर्धा लिटर तापवून घेतलेलं आहे. चला तर बघूया आपण याची कृती. सगळ्यात प्रथम आपण थोड्याशा शेवया गरम करतो आहोत आणि या शेवयांमध्ये पाणी टाकायचं आहे. हे पाणी उकळवून घे घेणार आहोत आपण शेवयांच्या बरोबर. ह्या शेवया उकळल्या आहेत, आपण आता ह्या एका गाळण्यामध्ये गाळूया. हे करण्याचा उद्देश एवढाच की कधीतरी आपण ह्या बाजारातून आणलेल्या शेवया असतात, कधी या शेवया जुन्या असू शकतात किंवा त्याला एखाद्या प्रकारचा बऱ्याच दिवस ठेवल्यामुळे वास येऊ शकतो, तर तो वास निघून जावा म्हणून ही केलेली प्रोव्हिजन आहे. आता आपण पुढची कृती बघूया. थोडंसं तूप घेतलं आपण आणि त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट आपण थोडेसे भाजून घेऊया. या ज्या उकळून घेतलेल्या शेवया आहेत त्या आता थोड्याशा आपण तुपावर भाजून घेऊया. यात आपण दूध घालतो आहोत. या शेवया गरम पाण्यामध्ये उकळून घेतल्यामुळे त्या छान मऊसूद होतात, दुधामध्ये एकत्र मिळून येतात.
आपण हे केशराचं जे दूध बनवून घेतलंय, केशर भिजवून ते घालूया. रंग पण छान येतो आहे केशरामुळे. हे दूध आपण थोडं पाच मिनटं बारीक गॅसवर उकळून घेऊया. हे दूध उकळतं आहे, पाच मिनटं उकळून झालेली आहे. आता ह्याला आपण ही जी साखर घेतली आहे ती घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. कोणाला गोड हवी असेल त्यांनी ही पूर्ण अर्धी वाटी साखर घालावी किंवा अंदाज घेऊन नंतर घातली तरी चालेल. सर्वात शेवटी वेलचीची पावडर टाकतो आपण. आता ही खीर एक दहा मिनटं झाकून ठेवायची आहे. ही शेवयाची खीर आपली तयार झालेली आहे. आपण ही खीर या बाऊलमध्ये ओतण्यापूर्वी दहा मिनटं झाकून ठेवली होती. त्याचं कारण एवढंच आहे की ती खीर छान एकजीव होण्याकरता तिला आपण झाकून ठेवलं होतं. आता ही खीर आपण बघू शकता, आपली खीर पूर्ण तयार झालेली आहे. सगळ्या स्वादाने युक्त अशी खीर, वेलची, ड्रायफ्रूट्स, केशर आणि आपलं दूध. या खिरीला दूध आपण म्हशीचं दूध वापरलेलं होतं. तुम्ही कुठलंही दूध वापरू शकता आणि ही खीर करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन नवीन रेसिपीज ताबडतोब आलेल्या कळतील. धन्यवाद.